हॅलो फ्रेंड्स, क्रिएटिव्ह प्रांजल ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आम्ही निघालेलो आहे अशा ठिकाणी जी महिलांची सगळ्यात आवडती ठिकाणी. तर जिथे आम्ही जाणार आहे तिथे आम्ही जायला निघालेलो आहे टू व्हीलरमध्ये. तर का तर तिथे इतकी गर्दी असती, जर आपण फोर व्हीलरमध्ये गेलो तर पार्किंगचा खूप म्हणजे खूप इश्यू होतो, म्हणून आम्ही निघालो आहे टू व्हीलरमध्ये. तर आता आम्ही पोचलेलो आहे मिनी तुळशीबाग येथे, म्हणजे अर्थातच हडपसरमध्ये. तर तिथे एक मंदिर आहे जिथे आम्ही गाडी पार्क करतो दरवेळेस. तर इथे ना खूप गर्दी असते, त्यामुळे रिवांशला तिकडे घेऊन जाऊ शकत नाही. तर त्यासाठी मी, पप्पा आणि रिवांश हे दोघंही मंदिरात थांबणार आहेत आणि मी आणि मम्मी शॉपिंगला जाणार आहे. तर मी त्यांना बाय बाय वगैरे केलं आणि मी मम्मी मंदिराच्या बाहेर पडलो. त्यानंतर आम्ही इथे पोचलेलो आहे. तर आपण जाऊया शॉपिंगला. तर आम्ही जरा लवकरच आलो आहे, त्यामुळे जास्त गर्दी नाही आहे. इथे 6 नंतर बाजार भरतो खरं तर, पण आम्ही जरा जास्तच लवकर आलो आहे, कारण उशीर झाल्यानंतर मग रिवांश रडतो, तो पण राहत नाही, त्यामुळं आम्ही जरा लवकरच आलो आहे. तुम्ही बघू शकता किती व्हरायटीज आहेत आपल्याकडं आणि सगळीकडे एकदम छान आहे. तर ज्वेलरी, लिंबू, म्हणजे एक प्रत्येक गोष्टी इथं कमी दामात मिळते, इतकी छान अशी मिळते. तर बॅग्स, सगळ्या गोष्टी होत्या. खरंच मला तिथल्या सगळ्या गोष्टी इतक्या छान वाटत होत्या बघायला. तर मी आणि मम्मी हळूहळू पुढे चाललो होतो. त्यानंतर आम्ही इथे पोचल्यानंतर इथे मम्मीला भेटले रेडीमेड ब्लाऊज. हे 200 रुपयाला एक ब्लाऊज होता रेडीमेड, जो शिवून भेटलेला होता ऑलरेडी, तो मम्मीला घ्यायचा होता. आणि त्यानंतर आम्ही थोडं पुढे आल्यानंतर भेटलं पर्स. 180 रुपयाला कुठलीही पर्स घ्या, 180 रुपये. तर इथे आम्ही खूप साऱ्या पर्स बघितल्या, इतक्या व्हरायटी होत्या ना, तुम्हाला म्हणते मी, इतक्या छान छान आणि इतकी व्हरायटी होत्या. आणि मला ती पिंकवाल्या दोन आवडल्या होत्या आणि मम्मीच्या हातात जी घेतली ती मग आम्ही फायनल केली आणि घेऊन टाकली आम्ही ती पर्स आता आमच्यासाठी. तर चला आता आपण पुढे जाऊ. त्यानंतर तिथनं थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला एक शूजचं शॉप दिसला. इतके छान छान शूज होते आणि त्या राईट साईडला छान बांगड्याचे दुकान होतं. शॉपिंग करत असतानाच माझी नजर एका अशा दुकानाकडे गेली जी मला सगळ्यात जास्त आवडते, अर्थात पाणीपुरी. आम्ही तरी माझ्या पॅन्ट घ्यायला थांबलो होतो, बट माझं लक्ष तर पाणीपुरीकडेच होतं. फायनली आम्ही 2 पॅन्टी घेऊन टाकल्या आणि पुढे निघालेलो.
तिथनं थोडंच पुढे गेल्यानंतर आम्हाला एक दुकान भेटलं. तिथं ना आमच्या मम्मीला वाण घ्यायचं होतं, तर मम्मी इथं वाण घेण्यासाठी पाहत होती. इथे अनेक मूर्त्या होत्या, म्हणजे महादेवांच्या पिंडीच्या मूर्त्या होत्या, अनेक देवांच्या सुद्धा मूर्त्या होत्या. तर तिथनं आता आम्ही पुढे निघालेलो आहे. तिथनं पुढे गेल्यानंतर आम्हाला काही कपड्यांचे शॉप्स लावले. तुम्ही बघू शकता किती छान छान कपडे आहेत तिथे. इथे इतके छान छान डिझाईन्स, कलरचे ड्रेसेस होते. मला तर सगळेच आवडत होते आणि एकदम कमी भावातसुद्धा. तर तुम्ही बघू शकता किती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आहेत, कुर्ते आहेत, अगदी 200 ते 250च्या किमतीच्या भावात आहेत ते आधी. आणि मम्मीला काहीतरी वाण लागत होतं तर ते घेतलं मम्मीनी आणि आम्ही तर पुढे निघालेलो. परवा संक्रांती म्हणून मम्मी आम्हाला घेण्यासाठी कोन आणि नेलपेंट बघत होती. तर ते झाल्यानंतर आम्ही केलेला आहे रस्ता क्रॉस. तर जे पुलाच्या खाली जे आहे तिथंसुद्धा खूप मोठं मार्केट भरतं, तर आपण तिकडे जाऊन बघूया. वाव, तुम्ही बघू शकता इथे किती छान छान मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत. लिपस्टिकसुद्धा खूप सारे शेड आहेत, नेलपेंटचे सुद्धा किती वेगवेगळे कलर्स आहेत. तर आता तुम्ही बघू शकता जसं जसं अंधार पडतोय तसं तशी गर्दी वाढत चालली आहे हळूहळू. तर उशीर झाल्यामुळे तिकडं रिवाजसुद्धा खूप वेळ झाला मंदिरात थांबला आहे, तर आम्हाला तिकडं पण जायचं आहे. आमची शॉपिंग झालेली आहे, आम्ही निघालेलो आहे घरी. तुम्ही जर कधी हडपसर भागात आलात तर ह्या मार्केटला नक्की भेट द्या. तुम्हाला आमची मिनी तुळशीबाग कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.